नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. पाहूयात काही ठळक बातम्या. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या अभिषेकासाठी चंद्रभागेऐवजी गंगेचं पॅक बंद पाणी. दसऱ्यानिमित्त झेंडूची फुलं महागली, दर शंभरी पार. यवतमाळात नवरात्रोत्सवात वाघामायेचा जागर. आणि पुण्यात बारा ऑक्टोबरला लायन्स इंटरनॅशनल एक्सेलन्स अवॉर्ड सोहळा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सणासुदीच्या काळात विशेषतः दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये झेंडू फुलांच्या किमतीत वाढ झाली आहे. सध्या पुण्यातील मंडईत झेंडूची फुलं तब्बल एकशे पन्नास रुपये किलो दराने विकली जात आहेत. दसऱ्याच्या सजावटीसाठी व पूजा अर्चेसाठी झेंडूची मोठ्या प्रमाणावर खरेदी होत असल्याने ग्राहकांना महागाईचा फटका बसतोय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी.
निमित्ताने आपण पाहतोय दसऱ्या निमित्तानं अ, जे झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते. आपण आता सध्या पुण्यातील अ, मंडई या ठिकाणी आहोत आणि या मंडई या सक- ठिकाणी आपण पाहतोय सकाळपासूनच पुणेकरांनी दसऱ्याच्या खरेदीसाठी मोठी गर्दी केलेली आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहतोय वेगवेगळे असे फुलांचे आपल्याला रंगीबिरंगी फुलं पाहायला मिळतात, तसेच झेंडूचे अ, असे वेगवेगळे आपल्याला ना- फुलं पाहायला मिळतात. मात्र यावर्षी अ, शे- मोठा पाऊस झाला त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याचा फरक झेंडूच्या अ, फुलांच्या किमतीमध्ये झालाय का? नेमकं के- यावर्षी किंमत काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. अ, दादा, यावर्षी अ, पाऊस झाला मोठ्या प्रमाणात, त्यामुळे झेंडूच्या फुलांमध्ये काहीतरी त्याला फटका बसला का पावसामुळे?
पावसामुळे निश्चितच झेंडूच्या फुलांना फटका बसलेला आहे. जी झेंडूची फुलं स्वस्त येत होती, यावर्षी पावसामुळे खूप महाग झालेली आहेत आणि त्याचा फटका बसलेलाच आहे निश्चित.
यावर्षी भाव काय आहेत?
यावरती दीडशे रुपये आणि दोनशे रुपये झेंडूची फुलं आहेत. दोनशे रुपयाला सगळी वा सुकी झेंडू आहेत.
पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या अभिषेकासाठी पवित्र चंद्रभागेचं पाणी वापरण्याऐवजी यंदा मंदिर समितीने उत्तर प्रदेशातून गंगेचं पॅक बंद पाणी आणल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव यांनी या कारभारावर आक्षेप घेत देवाच्या अभिषेकासाठी प्रथा परंपरेनुसार चंद्रभागेचं ताजं पाणी वापरा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशारा दिलाय.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती मध्ये आत्ता आपण आहोत. हे विठ्ठलाचं मंदिर आहे आणि मागं तुम्ही जे बघताय हे गंगाजल आहे. म्हणजे उत्तर प्रदेशातून गंगेतनं डायरेक्ट ड्रममध्ये हे जल आणलंय आणि विठ्ठलाला ह्याच्या ह्या पवित्र पाण्यातनं आंघोळ घातली जाते. मग आम पूर्वीच्या काळी चंद्रभागेच्या पाण्याला फार महत्त्व होतं. चंद्रभागेतनं पाणी आणून विठ्ठलाला अभिषेक महापूजा केली जायची. पण कालांतरानं ती परंपरा इथल्या काय म्हणजे सदस्यामुळे किंवा इथल्या काय कमिटीमुळं या सगळ्या गोष्टी बंद पडल्या. माझा असा ह्या माध्यमातून सवाल आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला की तुम्हाला आमच्या चंद्रभागेच्या पाण्यावर भरोसा नाही का? जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, अशी ख्या ख्याती असणारी चंद्रभागा म्हणजे एवढं महत्त्व असताना तुम्ही गंगाजल आणून तुम्ही गंगाजल आणून उत्तर प्रदेशातनं आमच्या ह्या चंद्रभागेचं महत्त्व कमी करता.
यवतमाळ शहरापासून दक्षिणेला गोधनी मार्गावरून पुढे गेल्यास निसर्ग सौंदर्याने नटलेल्या परिसरात डोंगर पायथ्याशी आई वाघाईचं मंदिर आहे. उजाड झालेल्या निळोणी गावातील वाघाई अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी असून भक्तांची वाघाईवर अतूट श्रद्धा आहे. त्यामुळेच नवरात्री उत्सवात वाघामायेचा जागर होत असून इथे नेहमीच भाविकांची ओढ असते. वाघामाया यवतमाळातील भक्तांचं श्रद्धास्थान आहे. तर सुमारे चारशे वर्षांपासून वाघाईचं हे मंदिर इथे देवीची सुंदर मूर्ती सुद्धा आहे. पूर्वी हे मंदिर टेकडीवर कपाऱ्यामध्ये होतं, मात्र भक्ताच्या तपश्चर्येनंतर आई पायथ्याशी आली अशी मान्यता आहे.
इथून अं, इथून खाली गेली म्हणते बघा माय. एक अं, बाई जरा हे होती म्हणे गर्भवाले, हा गर्भवती, तर ते पूजा करायला इथे ये वर वर येता येता तर ते तिनं म्हणलं म्हणे का माच्यानं येणं नाही होत, तू खाली चाल बा. तर ते तू समोर चाल म्हणलं म्हणे. तर तिच्या मांग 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 तिथं गेली, तर मांग पलटून पाहू नको तू. तिनं मांग पलटून पाहिल्यावर तिथं थांबली म्हणते बघा.
लायन्स इंटरनॅशनल प्रांत पुणेतर्फे बारा ऑक्टोबरला हॉटेल शेटरनमध्ये लायन्स इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्ड सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या आंतरराष्ट्रीय सोहळ्यात प्रसिद्ध सिनेतारका संगीता बिजलानी आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार असून समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या पन्नास व्यक्तींना सन्मानित करणार आहेत. तर या पुरस्कारांमध्ये उद्योग, व्यापार, वैद्यकीय शिक्षण, कला, क्रीडा, विज्ञान, महिला व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश असल्याची माहिती Lions district governor Lions Rajesh Agarwal यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूयात.
विशिष्ट व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येईल. हा कार्यक्रम मोठ्या थाटात होणार आहे. संगीता बिजलानी जे एक प्रसिद्ध सिने अभिनेत्री आहे, ते चीफ गेस्ट असणार आहे. त्याशिवाय अजून काही गणमान्य व्यक्ती तिकडे उपस्थित राहतील. हा जो कार्यक्रम आहे याच्या मागचा उद्देश सामाजिक आहे. या कार्यक्रमातनं जे पैसे गोळा होणार आहेत त्याच्यातनं लायन्सचे जे वेगवेगळे सेवा कार्य आहेत त्याच्यात हे पैसे वापरले जाणार.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी पूर्ण करण्यासाठी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी अचानक रास्ता रोको करून आक्रमक पवित्रा घेतलाय. दोन हजार वीस मध्ये ठाकरे सरकार काळात विरोधी पक्षनेते असताना देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची मागणी केली होती. आता मुख्यमंत्री झाल्यावर मात्र ते कर्जमाफी करत नाहीत असा आरोप करत कार्यकर्त्यांनी सरकारवर टीका केली आहे. राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार असतानाही शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचं सांगितलं जात आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त संघाचे संस्थापक डॉक्टर केशव हेडगेवार यांना भारतरत्न द्यावा अशी मागणी भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्राद्वारे केली आहे. संघ संस्थापनाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. तर या निमित्तानेच हेडगेवारांना सर्वोच्च नागरी सन्मान मिळावा अशी मागणी सिद्दीकी यांनी केली आहे. या संदर्भात नागपूरमध्ये त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा शंभर वर्ष पूर्ण करत आहे आणि अशातच आर एस एसचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांना भारतरत्न देण्याची मागणी करणारे जमाल सिद्दीकी जी आपल्यासोबत आहे. काय सांगाल, आपण राष्ट्रपतींना पत्र लिहून डॉक्टर हेडगेवार यांना भारतरत्न देण्याची मागणी केली आहे, काय सांगाल?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अपने सौ साल पूरे कर रहे हैं और इस शताब्दी अवसर पर, इस शताब्दी वर्ष में अपने अपने तरीके से लोग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के लाखों कार्यकर्ता, लाखों स्वयंसेवक जिन्होंने अपना सर्वोच्च न्यौछावर किया है, अपने बलिदान दिए, उनको याद कर रहे हैं, उनको नमन कर रहे हैं। ऐसे में जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के संस्थापक परम आदरणीय डॉक्टर हेडगेवार साहब, उनको सच्ची श्रद्धांजलि देने के लिए मेरी ऐसी मांग है कि डॉक्टर साहब को भारत सरकार की ओर से भारत रत्न दिया जाना।
कोल्हापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेवरून खासदार धनंजय महाडिकांकडून काँग्रेसचे आमदार सतेज पाटलांना वारंवार टार्गेट केलं जात आहे. यावर आमदार सतेज पाटील यांनी विरोधकांना सडेतोड उत्तर दिलंय. शहराला पाणी पुरवठा करण्याचं काम महापालिका वितरण विभागाचं आहे, तर त्यामधील त्रुटी दूर करण्याचं काम मात्र महापालिका प्रशासनाचं असल्याचं सतेज पाटील यांनी स्पष्ट केलंय. थेट पाईपलाईनवरून तुम्ही एक रंग दाखवला तर मी तुमचे सात रंग दाखवीन असा इशारा देखील सतेज पाटील यांनी दिलाय.
तुम्हाला पकडलं जातं मग नेमकं काय म्हणायचं? कारण पाच वर्ष प्रशासक असं तुम्ही म्हणता.
ते मला वाटते मी मधल्या काळात त्याच्यावर फार बोललो नाही, कारण की थेट पाईपलाईनचं पाणी येतं, थेट पाईपलाईनचं पाणी किती लिटर दररोज उचललं जातं याची आकडे मा आकडेवारी महापालिकेकडे आहे. बालिंग्यातून आता किती पाणी उचललं जातं याची आकडेवारी महापालिकेकडे आहे. मुळात थेट पाईपलाईन हा एक वेगळा विषय आहे. थेट पाईपलाईनचं पाणी हे पुईखडीपर्यंत येतं, तिथून वितरण व्यवस्था हा वेगळा टप्पा. त्या वितरण व्यवस्थेमधल्या त्रुटी काढणं हे मला वाटते प्रशासक म्हणून प्रशासकाची जबाबदारी असते. आता अधिकारी व्ही आर एस घेतील अशी परिस्थिती आहे महापालिकेमध्ये, म्हणजे कुणाला कुणाचा पायपोस नाही आहे अशी परिस्थिती वास्तव आहे. आता ती तेहतीस K V A light underground करावी म्हणून मी गेले दोन तीन वर्ष महापालिकेला सांगतोय. सरकारला आम्ही पत्र लिहिलं की काळंबावाडी धरणावरची अंडरग्राऊंड तेहतीस के व्ही ए लाईन ही अंडरग्राऊंड करा, त्याच्यामध्ये कुठेही त्यांची त्या ठिकाणी दिसत नाही. नोटीस काढणं, कारवाई करणं, त्याच्यापेक्षा तुम्ही उपाय काय करताय याच्यावर तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन ठरतं. एक गुड ॲडमिनिस्ट्रेशन.
विजयानंतर न्यूज अनकटशी बोलताना मॉडर्न शिवाजीनगरच्या कॅप्टनने हा विजय अविश्वकारक असल्याचं सांगितलंय. फायनलमधील दुसरा सेट हरल्यानंतर आलेलं दडपण आमचा विजय हिरावून घेत असल्याचं वाटलं, मात्र आमच्या प्रशिक्षक प्रियदर्शनी मॅडमने आम्हाला दिलेल्या सूचनांचं पालन केल्यानंतर हा विजय मिळवता आला, अशी माहिती मॉडर्नच्या कॅप्टनने दिली आहे.
पुणे झोनल स्पोर्ट्स कमिटीतर्फे पुणे झोनच्या इथे आत्ता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या खाशाबा जाधव स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आत्ता आपण पाहिलं की पुणे झोनल स्पोर्ट्स कमिटीतर्फे अत्यंत ब्युटिफुल आणि अत्यंत ग्रँड अशा पद्धतीने मुलींच्या व्हॉलीबॉल स्पर्धा झाल्या आंतरमहाविद्यालयीन आणि त्यामध्ये अर्थातच मॉडर्न महाविद्यालयांनी पारितोषिक जिंकलं आहे, ते विनर ठरलेले आहेत. या सगळ्यामध्ये बी एम सी सी आणि मॉडर्न या दोघांमध्ये अटीतटीची लढाई झाली आणि त्यामध्ये आपण पाहिलंय की आता मॉडर्नची सक्सेस झाली. बी एम सी सीने सुद्धा उत्कृष्ट गेम केला आणि दर्जेदार खेळ खेळ काय असतो ते आम्हाला दाखवलेलं. कालपासून या मॅचेस चालू आहेत. काल इथं सकाळी उद्घाटन झालं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलप्रमुख आदरणीय पराग काळकर सर आणि मी स्वतः प्राचार्य मॉडर्न कॉलेज म्हणून इथं उपस्थित होते आणि कालचं उद्घाटन करून आज या स्पर्धांची सांगता झाली आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये खरोखर रणरागिणींनी त्यांचा खेळ दाखवला आणि मुलींनी अत्यंत उत्कृष्ट गेम केला. त्यातनंच काही मुली नॅशनल इंटरनॅशनल लेवलला सुद्धा जातील एवढं पोटेन्शियल असलेल्या मुली आहेत. तर मी सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देते.
अमरावतीत राणा दाम्पत्यांनी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी व बेरोजगारांच्या जीवनात समृद्धी यावी यासाठी भक्तिभावाने महापदयात्राचं आयोजन केलंय. तर या पदयात्रेला गंगा सावित्री निवासस्थानातून सुरुवात झाली असून ही अंबा एकवीरा देवी मंदिरापर्यंत नेण्यात आली. विशेष म्हणजे ही संपूर्ण पदयात्रा राणा दाम्पत्याने अनवाणी पायाने पूर्ण केली आहे. ही पदयात्रा ही लोककल्याणकारासाठीची प्रामाणिक भावना असून देवीचे आशीर्वाद मिळाल्याने अडचणींवर मात करता येईल असा विश्वास दाम्पत्याने व्यक्त केला आहे.
जी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे हाल होताना आणि जे कहर देवांनी शेतकऱ्यांवर टाकलेला आहे ते पाहून यावेळीच अंबादेवीला, एकविरा देवीला एवढीच साकडं घालते की त्यांचं भविष्य चांगलं हो आणि आमचे मुख्यमंत्री देवाभाऊला अंबादेवी, एकविरा देवी एवढी ताकद द्यावं की लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आमच्या शेतकऱ्यांचं सगळं काही चांगलं हो, एवढीच आज आशीर्वाद मागायला आणि साकडं घालायला मी अंबादेवी आणि एकविरा देवीमध्ये चालली आहे.
अं, मुख्यमंत्र्यांनी तंबी दिल्यानंतर सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलावर कार खालच्या.
पुण्यामध्ये अनेक देवींची प्रसिद्ध मंदिरं आहेत, जिथे नवरात्र उत्सवादरम्यान दर्शनासाठी भक्तांची रांग लागते. विशेष म्हणजे पुण्यामध्ये जगाची ईश्वरी असलेल्या जोगेश्वरी देवीची तीन मंदिरं आहेत. त्यापैकी एका देवीकडे लग्न जुळवण्यासाठी साकडं घातलं जातं. या देवीची आराधना केल्यानंतर लवकरच बाशिंग बांधलं जाईल अशी भाविकांची श्रद्धा असते. त्यामुळे फक्त पुण्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून विविध भागातून या मंदिरामध्ये इच्छुक वर-वधू येत असतात. ती देवी म्हणजे श्री पिवळी जोगेश्वरी. शुक्रवार पेठेतील असणारी ही देवी भक्तांचा आराध्य दैवत आणि शहरातील महत्त्वाच्या मंदिरांपैकी एक आहे. अगदी लांबून भाविक पिवळ्या जोगेश्वरी मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकट मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आपण पाहतोय महाराष्ट्रात जग किंवा देशभरात शारदीय उत्सव म- मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. वेगवेगळे पुण्यात देखील असे वेगवेगळे देवीची मंदिरं आहेत. त्या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी आपल्याला रांगत रांगत रांग पाहायला मिळते. आता सध्या आपण पुण्यातील शुक्रवार पेठ येथे आलो आहोत आणि ही प- पुण्यातील शुक्रवार पेठ येथील पिवळे जोगेश्वरी या मंदिरात आपण आलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतोय भाविकांची मोठी आपल्याला रा- देश- दर्शनासाठी रांग पाहायला मिळते. भाविक मोठ्या संख्येने सकाळपासून आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला जाते. खरं तर अशी आख्यायिका म्हटली अशी आख्यायिका आहे या मंदिरात या जी पिवळी जोगेश्वरी ही देवी आहे ही खरं तर नवसाला पावणारी देवी आहे आणि जवळजवळ अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे असे म्हटले जाते आहे. आणि अजून एक असे म्हटलं जातं की अ, जवळजवळ अ, या या ज्या महाराष्ट्रात ही फक्त पुण्यात दे- प्रसिद्ध नसून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, कारण येथे अशी आख्यायिका आहे की या मंदिरात जे तरुण त- ज्यांचं लग्न ठरत नाही.
या बातमीसह आपण आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.